महानगरपालिकेत कार्यरत असलेले कर्मचारी कादर रेवडी यांनी स्वतःचे घर सोडून महिलेच्या घराशेजारी कॅमेरा लावला, तसेच वारंवार धमकी व भांडण करून त्रास देत असल्याबाबत डोंबिवली टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. परंतु आता कादर रेवडी यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन आपली बाजू मांडली आहे. तक्रारदार महिलेला वारंवार मदत करूनही अनधिकृत मादक द्रव्याचा व्यवसाय केल्याचा खुलासा कादर रेवडी यांनी केला आहे. पाहूया त्यांचं काय म्हणणं आहे.
मला असं बोलायचं आहे की मी इथं चाळीस ते पन्नास वर्षापासून राहतो, बरोबर. मी के डी एम सी कर्मचारी असून आणि त्याच्यामध्ये माझं काम हे सोशल वर्करचं पण काम करतो, माझी पत्नी पण सोशल वर्कचं काम करते आहे. त्या अनुषंगाने आम्ही प जे लोकं आमच्याकडे येतात त्यांचे आम्ही कामं करायचं, त्याच्यासाठी आम्ही धावपळ करत असतो सतत. त्याच्यामध्ये हे कॅमेरे आम्ही ह्याच्यासाठी लावलेले आहेत की याच्या अगोदर कॅमेरे लावायच्या अगोदर आमच्या गाड्यांचे चोरी झालेले आहेत, त्याच्या बॅटऱ्या चोरी झाल्या आहे, पेट्रोल चोरी झालेलं आहे आणि ह्या रिक्षा इथे लावतात त्याच्यातल्या पण बॅटऱ्या चोरी झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही हे कॅमेरे लावलेले आहेत आणि पोलीस स्टेशन टिळकनगर ह्या इथं आम्ही जाऊन स्वतः तोंडी आदेश दि दिला आणि त्यांना लेखी पण दिलेला आहे. त्यांनी त्यांच्या तोंडी आदेशाने आम्हाला काय बोलले की तुम्ही तिथं त्या एरियामध्ये कॅमेरे लावून घ्या, तेव्हा त्यांच्या आदेशाने आम्ही हे कॅमेरे लावलेले आहेत. आता ते प महिला मंडळाचे जे प्रमिला ताय पोडवाल म्हणून आहेत ते अध्यक्ष महिला बचत गटचे, तर त्यांनी मला ह्या तुमच्या चॅनलद्वारे मला ते माझी बदनामी केलेली आहे आणि मा मला जे जे माझ्या स विरुद्ध त्यांनी बोलले ते सगळं काय खोटं आहे आणि त्यांना काय इथलं काही माहिती नाही आहे. या ज्या दोन चार बाया त्यांच्याकडे जे जाऊन त्यांना जे खोटं खोटं आरोप करून सांगितलं आहे, त्यांनी स्वतः माझ्या विरुद्ध जे त्यांच्याकडे पुरावे असेल तर त्यांनी ते दाखल करून दाखवावं, नाही नाही त्यांच्याकडे पुरावे तर मी त्यांच्यावरती आता मानहानीचा गुन्हा दाखल करणार आहे.
ज्या महिलाबद्दल बोलले त्याच महिला तुम्ही
बोलले त्याच महिला माझ्याकडे पण आले होते, त्यांनी लाड काय लाडला हे लाडकी बहीणचे फॉर्म पण भरले माझ्याकडं.
लाडकी बहीण.
त्याच्यानंतर त्यांचे जे आता घराचे हे जे घरं तुटायला आलेले आहेत त्याची सगळी लिस्ट माझ्याकडे आहे आणि ह्या घरांना आता दोन चार दिवसामध्ये नोटीस पण मिळणार आहेत, हे घर रस्त्यामध्ये तुटत असल्यामुळं.
या परिवाराच्या सुखादुःखात तसेच शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठीही सहकार्य केले असताना आता खोटी तक्रार करीत आहेत, असं कादर रेवडी यांच्या पत्नीचे म्हणणे आहे.
मला ॲक्च्युली मी पंधरा दिवस झालं खूप आजारी आहे. मी शुगर पेशंट आहे आणि माझ्या मला इतकं हेडेक झालं होतं या बायांच्या भांडणामुळे. आठ दिवस झाला आम्हाला एवढा मानसिक त्रास झाला होता मला आणि त्यामुळे मला इतका म्हणजे सारखं सारखं पोलीस स्टेशनला जाऊन मला इतका त्रास झाला होता, म्हणून मी त्याचं माझ्या जीवाचं बरं वाईट केलं, करायचा प्रयत्न केला मी. आणि मे मुख्य म्हणजे माझ्या मुलांना टार्गेट करतात त्या ज्या महिला आहेत ना, जे चार पाच ज्या महिला आहेत त्या स्वतः गांजा अफीमचा धंदा करतात, बसून विकतात आणि त्यांचे नवरे पितात बसून त्यांच्यासमोरच, त्यांच्या सुनांसमोर, त्यांच्या बायकांसमोर पितात आणि उलटे आरोप आमच्या मुलांवर लावतात की त्यांना छेडखानी केली म्हणून.
असं आहे. हां,
मग तुम्ही याच्या विरोधामध्ये पोलीस तक्रार केली नाही का? किंवा तक्रार केली तर मग पोलिसांनी काय ॲक्शन घेतली का त्यांच्यावरती?
केली होती, लेखी अर्ज दिला, काय नाही घेतली, लेखी अर्जसुद्धा दिला मी त्यांना. आणि मी बचत गटाची मी अध्यक्ष आहे, खाजा गरीब नवाज बचत गटाची. माझ्या मै माझ्या बचत गटामध्ये टोटल अकरा लेडीज आहेत. याच्या आधी माझ्या माझ्या मिस्टरांनी कधी कोणाला घाणेरडे इशारे केले नाही. माझ्या माझ्या दिवस रात्र माझ्या घरामध्ये महिला बसलेल्या असतात. आणि या ज्या महिलांनी आरोप केलेला आहे माझ्या नवऱ्यावरती, माझ्या मिस्टरांवरती, कादर रेवडीवर, याच महिला त्यांच्या मुलाचं त्यांच्या मुलांनी एका मुलानी हिंदू बाई पळवून आणली, हिंदू मुलगी. त्यांच्या लग्नामध्ये आम्ही स्वतः इन्व्हॉल्व होतो मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये. आज पण माझं नाव रजिस्टर आहे बघा, पाकिजा कादर रेवडी म्हणून. मी पुढाकार घेतला त्यांना सपोर्ट करण्यासाठी. रेहाना सय्यदचा मुलगा इरफान सय्यदनी हिंदू मुलगी पळवून आणली तेव्हा मी सपोर्ट केला. आणि त्यांच्या घरामध्ये टोटल महिलांचे लाडकी बहीणचे फॉर्म मी स्वतः भरलेले त्यांना फायनान्शियली सपोर्ट करण्यासाठी, गरीब आहेत म्हणून. या मेन मुद्दा या जागेचा आहे. त्यांचे भाऊ जे आहे साजिद शेख, त्या जागेवरती रिक्षा बघा लावायचा प्रयत्न करतात. त्या रिक्षामध्ये बसून ते लोक गांजा पित पितात. त्या गोष्टीला मी विरोध विरोध करत आहे. आणि ती जी जागा आहे त्या जागेमध्ये मी पुढाकार घेतला होता लढाईसाठी. या गावातली पंच कमिटी अजय कोठारे आणि चंद्रकांत कोठारे असे चार पाच लोक आहेत, त्यांच्याशी मी विरोध विरोध केला होता या जागेविरोध. पण या चाळीतल्या महिलांनी मला कोणी सपोर्ट केला नाही, मी फक्त एकटी लढली होती. मग यांचा काय प्र प्रश्न इथे येऊन रिक्षा लावायचं, यांची काय गरज आहे यांचे, म्हणजे इथे त्यांना काही गरज नाही या जागेवर हक्क गाजवायचा. त्या जागेसाठी मी लढाई केलेली, माझ्याकडे टोटल पेपर आहेत, पुरावे आहेत.
नेमके हे कॅमेरे कशासाठी आपण लावले तिथे?
हे गांजा पितात ना हे लोक, आणि गाड्याचे पेट्रोल चोरी होतात आणि विकतात तिथे बसून. आणि मेन म्हणजे नम्रा खान जी आहे, नम्रा खानचा तिचं आमचं काहीही भांडण नव्हतं. मे मोस्टली म्हणजे तिचा आता आता धंदा फुल फॉर्ममध्ये, कोरेक्सचा पाडा धंदा फुल फॉर्ममध्ये चालू आहे, तरी आम्ही दुर्लक्ष करत होतो तिच्या विरुद्ध, का काय करतात करू दे म्हणून. आणि आता तिने जे बिनबुडाचे आरोप लावलेत ना आमच्यावरती, आता मी याच्यापुढे तिच्या नावाची कंप्लेंट मी स्वतः करणार आहे. आता मी मी ठामपणे सांगत आहे. आणि तिचा नवरा येता जाता मला बोलतो, इरफान खान आम्हाला कुठं जायचं जावा, कंप्लेंट करायचं करा, माझ्या खिशामध्ये पोलीस स्टेशन आहे, आम्ही हप्ते भरतो, आमच्याकडे भरपूर पैसे आहे, आम्ही बघून घेऊ, असं आम्हाला धमक्या देतात यांचे नवरे.
लवकरच या आरक्षित जागेबाबत सर्वांना सूचना येणार आहेत. त्यामुळे सर्व रहिवाशांना एकजुटीने राहण्याची गरज असताना पाहुयात हे प्रकरण पुढे काय वळण घेते. विशाल वाघमारे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.